तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की सोलरच्या वरी जर तार आली किंवा वायर आली किंवा लाईट कनेक्शन आलं तर आम्हाला सोलरचा फॉर्म भरता येतो का? भरपूर ठिकाणी तर सोलरचे फॉर्म भरलेले आहेत आणि प्लेटच्या वर त्या ठिकाणी ते इन्स्टॉल देखील केलेले आहे आणि त्यावरती तार देखील आलेले आहे. तर आपण आज लाईव्ह शेतामध्ये आलेलो आहोत. तुम्ही इथं बघू शकता वरून तारा गेलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याखाली सोलर बसवलेलं आहे आणि त्याच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे टावर देखील आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सोलर प्लेटी आणि जे काही इथल्या तार आहेत किंवा जे काही खांब आहे लाईटीचा त्यात काही अंतर नाही, त्याला खेटूनच असल्यासारखं आहे. आणि याच्या पलीकडे लगेच इथे मोठं टावर देखील लाईटचं दिलेलं आहे. मग सगळं त्याच ठिकाणी आलेलं आहे किंवा त्या सगळं काही एका ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता इथं सोलर देखील आहे, त्याच्या साईडलाच इथं एक पोल पण आहे आणि पोलवरती तुम्हाला एक स्टार्टर दिसतंय किंवा कंट्रोलर दिसतंय, ते विहिरीचं आहे किंवा लाईटचं जे कनेक्शन घेतलेलं आहे त्याचंच ते कंट्रोलर दिलेलं आहे. मग यांना जमलं आणि आम्हालाच का जमत नाही असं भरपूर सारे शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. इथे सोलर देखील बसवले, त्याच्यावरील तारा देखील आहेत आणि त्या ठिकाणी तिथे टावर देखील बसवले गेलेले आहे. आणि हे सगळं काही एकाच ठिकाणी असताना देखील त्या शेतकऱ्याला सोलर भेटलं, मग आम्हाला का भेटलं नाही असं भरपूर सारे शेतकरी कमेंट बॉक्समध्ये विचारत होते. त्यांच्याविषयी आज थोडक्यात सांगायचं जर झालं तर तुम्ही देखील जर सोलरचा फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या आणि भरला असेल तरी तुम्ही देखील निश्चिंत राहा, तुम्हाला देखील सोलर भेटणार आहे त्या ठिकाणी. या शेतकऱ्याला भेटलं तर तुम्हाला का भेटणार नाही?
magel tyala
सौर कृषी पंप योजना चालू करण्याचं एकमेव कारण म्हणजे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री सिंचनासाठी जाऊ नये किंवा त्यांचा जो काही सिंचनाचा प्रॉब्लेम आहे रात्री अपरात्री जाण्याचा तो सॉल्व्ह व्हावा, हेच महाराष्ट्र शासनाचं किंवा राज्य शासनाचं या ठिकाणी हेतू होता आणि त्यामुळेच ही योजना सुरू करण्यात आलेली होती. मग जर शेतकऱ्यांना दिवसा देखील वीज पुरवठा होऊ लागला किंवा दिवसा देखील त्यांना सिंचनासाठी जर त्या ठिकाणी पर्याय असेल तर ते त्या ठिकाणी रात्री शेतकरी त्या ठिकाणी सिंचनासाठी जाणार नाहीत आणि हा हेच समस्या सॉल्व्ह होण्यासाठी शासनाअंतर्गत ही केलेली योजना आहे. त्यामुळे तुम्ही देखील निश्चिंत राहा. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल भरून घ्या आणि फॉर्म जर भरला असेल तर निश्चिंत राहा, तुम्हाला देखील सोलर भेटेल. लाईटचं कनेक्शन आहे किंवा पोल आहे याकरिता या ठिकाणी तर तुमचा अर्ज हा त्या ठिकाणी बाद केला जाणार नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर फॉर्म भरलेला असेल तरी देखील काही नंतर दुसरा फॉर्म वगैरे भरण्याची गरज नाही. या शेतकऱ्याला भेटलं तर तुम्हाला देखील शंभर टक्के भेटणार नक्कीच आहे. कारण इथं बघू शकता तुम्ही इथं टावर देखील दिलेला आहे आणि लाईटचे पोल देखील आहेत. एवढं देखील असताना देखील या शेतकऱ्याला जर सोलर भेटतंय तर आपल्याला देखील या ठिकाणी भेटायलाच पाहिजे. लवकरच वेबसाईट देखील सुरळीत चालू होईल आणि त्या ठिकाणी तुम्ही पेमेंट देखील करू शकता, वेंडर सिलेक्शन देखील करू शकता. तुमच्या आसपास जे काही वेंडर आहे किंवा जे काही कंपनी चालत आहे त्यापैकी एक वेंडर निवडा, कारण जुन्या ज्या काही कंपन्या शक्ती, टाटा वगैरे ज्या काही होत्या जी के ते येण्याची काही एवढी काही दाट शक्यता वाटत नाही. त्यामुळे ज्या काही तुम्हाला दिलेल्या आहेत त्यातील एक सिलेक्ट तुम्ही करू शकता. आणि असंच जर तुम्हाला अपडेट बघायचं असेल किंवा असं सोलरविषयी माहिती बघायची असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन अपडेट काय आलं तर तुमच्यापर्यंत आपण घेऊन येण्याचा प्रयत्न देखील करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. तर धन्यवाद, भेटूया.